कुस्ती कुस्तीचा निकाल लागायला पाहिजे, कुस्ती काटा असायला पाहिजे अशी प्रेक्षकांमधून आयोजकांमधून सूचना येते. तिसरा जो इनाम आहे बरोबर वीस टक्के आणि ऐंशी टक्के असा दिला जाणार आहे.
अल्ताफ पटेल और राहुल पाडले पिसादेवी.
तृतीय क्रमांकाची ही कुस्ती स्वर्गीय लखन पैलवान तुळशीबागवाले यांच्या स्मृती प्रीत्यर्थ त्यांचे सुपुत्र रमेश तुळशीबागवाले यांच्याकडून सात हजार रुपये इनाम. या चांदीच्या कड्याची ही कुस्ती आहे. तृतीय क्रमांकाची कुस्ती. दोघही पोरं चांगली आहे. राहुल पाडळे नव्या दमाचा नव्या उभाचा पैलवान आहे, तर त्याचा प्रतिस्पर्धी पैलवान सुद्धा तितक्याच ताकदीचा आहे. मारामाऱ्या करू नका, कुस्ती करा. अल्ताफ पटेल आणि राहुल पाडळे अशी कुस्ती आहे. भगवी लांग परिधान केलेला राहुल पाडळे. या इनामाची रक्कम सुद्धा वीस टक्के आणि ऐंशी टक्के अशी विभागून दिल्या जाणार आहे. आता प्रत्येकाला प्रश्न पडलेला आहे, चांदीचं कडं आहे मग ऐंशी टक्के आणि वीस टक्के कसे देणार? तर जो पहिलवान विजयी होईल त्याने ज्या रोख रकमेचं चांदीचं कडं आहे तर आपल्या स्वतःच्या पदरने जो पहिलवान पराभूत होईल त्याला वीस टक्के रक्कम द्यायची आहे. चंदू मामा मेघावले पंच म्हणून दक्ष आहेत. दुपारी दोन वाजेपासून या ठिकाणी पंच म्हणून ते उत्कृष्ट कामगिरी बजावत आहेत. पटाला लागण्याचा प्रयत्न आणि अल्ताफ याने तो धुडकावून लावला. मध्ये व्हा, मध्ये व्हा म्हणण्यापेक्षा ग्राउंडवर गेलेले पाठीमागे बसा, त्यांच्यासाठी तुम्ही त्यांचा अधिवास का कमी करताय?
त्याला रुमाल द्या त्या अल्ताफला. आहे का पाणी वगैरे मारा ना. पुन्हा एकदा मी सर्व कुस्तीप्रेमी पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी, आपल्या सगळ्यांचं मी कुस्ती निवेदक पैलवान बाबा थोरात, महाराष्ट्र पोलीस, आपल्या सगळ्यांचं शब्द सुमनाने सहर्ष स्वागत करतोय. आपले धन्यवाद देखील देतोय. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आपण या ठिकाणी जी उपस्थिती आहे अत्यंत प्रार्थनीय आहे. खरोखर कमिटीचे देखील धन्यवाद मी देऊ इच्छितो. तरी सुद्धा कमिटीच्या वतीने जर कुठे उन्नीस बीस राहिला असेल, कुठे कमतरता जर राहिली असेल तर मी कमिटीच्या वतीने आपल्या सगळ्या वस्ताद पैलवान आणि प्रेक्षक मंडळी यांच्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो. या वर्षीपेक्षाही पुढच्या वर्षी अजून काही सुधारणा जर करता आल्या तर आम्ही नक्कीच करू. आणि पुन्हा एकदा पुढच्या वर्षी याच तारखेला एक भव्य दिव्य असं मोठं कुस्ती मैदान याच ठिकाणी आयोजित होणार आहे. म्हणून धीरज भैया सिद्ध आणि त्यांची सर्व टीम, अमृतलाल सिद्ध, चंदू मेघावाले, अनिल चव्हाण, हरी चव्हाण, हकीम पैलवान, जावेद पठाण, जहीर चव्हाण, रवी शेजवळ, राजू सपकाळ या सर्व टीम साठी सर्व प्रेक्षक मंडळींना माझी विनंती आहे, जरा जोरदार टाळी त्यांच्यासाठी करा, जेणेकरून पुढच्या वर्षी सुद्धा ते असंच मैदान भरवतील. थांबा थांबा थांबा, ज्याला ज्याला कळतंय, ज्याला समजतंय त्यांनी मध्ये जा. जो जाणकार आहे, ज्याला समजतंय त्यांनीच मैदानात जावं, विनंती.